लोकसभेला बीड मतदारसंघात महायुतीला धक्का बसला. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडेंचा पराभव करत बजरंग सोनवणे खासदार झाले. यामध्ये शरद पवाराचं राजकारण सरस ठरलं. धनंजय मुंडे यांचा शिलेदारीला गाळा लावून निवडून आणण्याची किमया शरद पवारांनी साधली. मात्र शरद पवारांनी विधानसभेला बीडच्या 6 मतदारसंघात फासे टाकायला सुरुवात केली आहे. यांनी बीडमधील प्रत्येक मतदारसंघातील बड्या नेत्यांसाठी पक्षाची दारं खुली केल्याची माहिती मिळते. मात्र आता पवारांचे हे फासे जर यशस्वी ठरले तर मंत्री धनंजय मुंडे व पंकजाताई मुंडे यांना हा दुसरा मोठा धक्का असणार आहे. पवारांनी काय फासे टाकले आणि कोण आहेत हे बडे नेते हे पाहूयात. नमस्कार, मी मधुकर राठोड, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ता, वारं आमदारकीचं हा विशेष रिपोर्ट. शरद पवारांनी सोडून गेलेले आमदार किंवा चेहरा नसलेले मतदारसंघात नेतृत्व करण्यावर भर दिलाय. यामध्ये ते आजी माजी आमदार जनतेसमोर असलेला चेहरा आणि भाजपमध्ये नाकारलेले उमेदवार यावर त्यांची खूप मोठी रणनीती आखायला चालू आहे. केजच्या भाजपच्या माजी आमदार आणि पंकजा मुंडे यांच्या निकटवर्ती अशी ओळख असलेल्या संगीता ठोंबरे या सुद्धा शरद पवारांच्या गटात येण्याची दाट शक्यता आहे. ठोंबरेंनी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जयंत पाटील यांची भेट घेतल्याने या चर्चेला बळ आलंय. मात्र स्वतः संगीता ठोंबरे यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. तरीही त्यांची निवडणूक लढविण्याची तयारी आणि भाजपकडून तिकीट न मिळण्याची शक्यता याकडे पाहून असंच वाटतंय 2014 ते 2019 यांनी आपल्या कामाच्या जोरावर दबदबा निर्माण केलाय. पुढे 2019 मध्ये पण त्यांनी निवडणूक लढविण्याची तयारी केली होती, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नमिता मुंदडा यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर संगीता ठोंबरेंना भाजपकडून डावलण्यात आलं. आता देखील विधानसभेला संगीता ठोंबरे यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमीच दिसून येते, कारण पक्षाकडून पुन्हा एकदा नमिता मुंदडा यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे संगीता ठोंबरे यांना दुसऱ्या पक्षात प्रवेश केल्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. शरद पवारांनी जर त्यांनी तिकीट दिलं तर भाजप विरोध शरद पवार असा सामना होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामध्ये आता भर पडली ती म्हणजे बाबुराव पोटभरे यांची. बाबुराव पोटभरे यांनी पत्रकार परिषद घेऊन मी केज मतदार विधानसभा लढवणार असल्याचे सांगून टाकलंय व त्यांनी माजलगाव मतदारसंघावर देखील दावा केलाय. मात्र आता ठोंबरे यांनी जर राष्ट्रवादीत प्रवेश केला तर ते बजरंग सोनवणे यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. केज मतदारसंघात अंदाजे मराठा समाजाची लोकसंख्या 1 लाखापेक्षा जास्त आहे, तर वंजारी समाजाची मतही 80,000 इतकी आहे असं देखील बोललं जातं. वंजारी समाजाची एक गट्टा मत असल्याने येथे वंजारी समाजाचे मत हे निर्णायक मानले जातात आणि समाजाची लोकसंख्या देखील इथे 1 लाखापेक्षा जास्त आहे. त्यामुळे केज मतदार निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्रात गाजणार आहे असे म्हटले जाते. आता मंडळी, तुम्हाला काय वाटते हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच वार आमदारकीचे हे विशेष रिपोर्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.